समाचार अब तक सत्य का साहस नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात लसणाच्या गाळ्यांची आवक मोठ्या प्रमाणात घटली असून ही आवक पाच गाळ्यांवर आली असून पावसाचा मोठा परिणाम लसूण उत्पादनावर झाल्याने आवक मंदावली आहे याचा थेट परिणाम लसूणाच्या किमतीवर झाला असून काही दिवसांपूर्वी एकशे ऐंशी रुपयांनी विकला जाणारा लसूण तीनशे रुपयांवर जाऊन पोहोचला असून पुढील काळात पावसाचे प्रमाण वाढल्यावर दर आणखी वाढणार असल्याचे व्यापारी सांगत आहेत मध्य प्रदेश राजस्थान आणि उत्तर प्रदेशवरून येणाऱ्या रसनाची आवक पुढील काळात मंदावेल आणि दर ग्राहकांना परवडणारे नसतील याच वाढलेल्या दराने खरेदी मंदावली असून याचा परिणाम व्यवसायावर झाला असल्याचेही लसूण व्यापारी सांगत आहेत आज लस सहा गाडी आहे म्हणजे पंधराशे कट्टा आहे त्यामध्ये जागेवर लसण टाईट असल्यामुळे इथे टाईट झाले पाच ते दहा रुपये तिथून पुढे पाऊस चालू होईल त्याप्रमाणे आवक घटेल आणि बाजार वाढेल अशी शक्यता आहे रिखें, रिखें। आता पहिले रेट वरती एकशे ऐंशी नव्वद रुपये विकायला दोनशे दोनशे पन्नास आणि एक नंबर क्वालिटी तीनशे रुपये विकते कस्टमर कस्टमर थोडे कमी भाव वाढले कस्टमर कमी होतात त्याप्रमाणे आता दिवसापासून थोडे भाव वाढले कस्टमर कमी यूपी राजस्थान आणि यूपी या ठिकाणी जास्त लसन मिळते हो जास्त नाही नाही महाराष्ट्रामधून येत नाही दीपक शिंदे शिंदे ट्रेडिंग कंपनी समाचार ब्युरो रिपोर्ट नवी मुंबई